विष्णू भाऊ, विष्णू भाऊ.
थोडस.
यार तू खाली.
झालं का?
हा.
इकडे पुढे घेऊन.
पुढे घ्या.
हा, नाही, बोला बोला बोला.
बिनविरोध तुम्ही निवडून आलेले.
मामावर बोलता तसं बोला.
गुलाब
आदरणीय गुलाबभाऊ पाटील शिंदे साहेब
पाटील जनतेच्या वतीने.
जनतेच्या सर्वांच्या आशीर्वादाने तिसऱ्यांदा मी बिनविरोध निवडून आलेली आहे.
कुठल्या
प्रभाग नंबर 9 होता. ब होता. प्रतिभा सुधीर पाटील, प्रतिभा सुधीर पाटील.
कुणाकडनं उभे होते?
अपक्ष होत्या.
काय विकास कामे, काय आता नियोजन आपलं प्रभागातील?
रस्ते, गटारी, पाण्याची व्यवस्था, बगीचे.
पाण्याची व्यवस्था,
एवढं प्रेशर आलं.
मनोज भाऊ, काय सांगाल, सलग दुसऱ्यांदा तुम्ही महापालिकेच्या तिसऱ्यांदा महापालिकेच्या
चौथ्यांदा.
चौथ्यांदा महापालिकेच्या सभागृहात जात आहेत आणि यावेळी आपली बिनविरोध निवड झालेली आहे.
आमचे नेते एकनाथरावजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचे, आपल्या जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री भाऊसाहेब गुलाबराव पाटील साहेब आणि सर्व युतीचे सर्व पदाधिकारी असतील, दुसरे आपले नेते गिरीश भाऊ महाजन असतील, आपल्या शहराचे आमदार राजूमामा भोये असतील, यांच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे आज बिनविरोध झालो आहे. आणि माझे सर्वात महत्त्वाचे माझे गुरुवर्य शांभव कोकटा यांच्या आशीर्वादामुळे मी नगरसेवक झालो आहे. लोखंडे, राहुल लोखंडे म्हणून तो अपक्ष होता, एकच होता.
हो, आता बिनविरोध निवड झालेली आहे, प्रभागाच्या विकासाचं काय रोडमॅप आहे आपला?
100% प्रभागाच्या विकासासाठी लोकांनी आम्हाला उमेदवारी म्हणून मागणी केली होती गुलाब बोनकडे आणि निश्चितच शिवसेनेकडनं मला उमेदवारी मिळाली होती. आणि विकास गेल्या 15 वर्षापासून आम्ही प्रभागात चांगले विकास कामं केले आहेत आणि निश्चितच गुलाबभाऊंच्या आशीर्वादांनी, शिंदे साहेबांच्या आशीर्वादांनी निश्चितच पुढेही चांगले कामं करेल.
उमेदवाराच्या माघारीचं कारण काय नाही?
अपक्ष होता ते एवढं आम्हाला त्याचं माहीत नाही, पण त्यांनी माघारी घेतली.
ठीक आहे.
पासून शिवसेना शिंदे गटाची बिनविरोधची हॅट्रिक झालेली आहे. चल, तीन उमेदवार आपले बिनविरोध झाले आज दिवसभरात.
माननीय शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब आणि युवकांचं हृदयस्थान माननीय डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या नेतृत्वावर माननीय या जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील साहेब, माननीय आमदार चंद्रकांत पाटील साहेब आणि सर्व चंद्रकांत अण्णा सोनवणे यांच्या माध्यमातून या जळगाव शहरामध्ये जे आतापर्यंत झालेल्या विकासाच्या माध्यमातून असेल, आज मी खरं म्हणेल की महायुतीच्या माध्यमातून हा विजय झालेला आहे. महायुतीचंही मी मनपूर्वक ज्यांनी ही महायुती घडवली, आज माननीय या राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील किंवा अर्थमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, यांचेही मी आभार मानतो की आज जळगाव शहरासाठी जी महायुती झाली आणि पुढील काळामध्ये विकासाचं पर्व या सर्व नेत्यांच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये जळगावचं कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती इथं झालेली आहे. आणि मागील काळामध्ये आमचे हे सर्व शिवसैनिक नगरसेवक यांनी जे कार्य चांगलं केलेलं होतं प्रभागामध्ये, ते प्रभावित होऊन त्या कार्यावर प्रभावित होऊन त्यांना एक पाठिंबा म्हणून त्यांच्या सहकाऱ्यांनी हा पाठिंबा दिलेला आहे आणि माघारी त्यांच्यासाठी घेतलेली आहे.
उद्यापर्यंत किती अजून बिनविरोध होण्याची शक्यता अंदाज वर्तवताय तुम्ही?
असं आम्ही सांगू इच्छित नाही, कारण की काही उमेदवार असतील, जर त्यांना खरंच पाठिंबा काही उमेदवारांनी दिला तर नक्कीच ही सुरुवात माननीय उच्चशिक्षित डॉक्टर गौरव सोनवणेच्या माध्यमातून झाली, दुसरी मनोज चौधरी झाले, तिसरी प्रतिभा देशमुख झाल्यात. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये अशा प्रतिभा अजून पाहायला मिळतीलच आपल्याला.
विष्णुभाऊ जर बघितलं तर या प्रभागांमध्ये जे आहेत विरोधकांनी आपल्या विरुद्ध उमेदवारच दिलेले नव्हते, त्याच्यामुळे विरोधकांसोबत कुठेतरी सेटलमेंट झाली का आपली?
नाही नाही नाही, कसं आहे, निवडणूक आहे, विरोधक उमेदवार देणार नाही असं होत नाही, परंतु विकास हा मोठ्या प्रमाणावर आहे. आपण पाहिला असेल मनोज चौधरींचं आपण बुकलेट निवडणुकीच्या आधी आपण जर ती पाहिली असेल तर करोडोची आहे, म्हणजे जवळजवळ 18-20 करोडच्या वरती हा विकास प्रभागामध्ये केलेला आहे आणि हे दोघंही त्या.